संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. मुजोर कृषी जनमाहिती अधिकाऱ्याची पत्रकाराला घरात घुसून ठोकण्याची धमकी, मुरबाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. मुरबाडमधील तालुका कृषी जनमाहिती अधिकारी राम घुडे यांनी पत्रकार सुभाष जाधव यांना शिवीगाळ करत माहिती दिली जाणार नाही असे फोन करून सांगत पुन्हा माहिती मागितली तर घरात घुसून ठोकील अशी धमकी दिली आहे. ऐकूया जनमाहिती अधिकारी फोन करून काय बोलले ते.
हॅलो.
हॅलो.
हां हॅलो.
हां बोला.
फोन केला आहे आपण, बोला ना.
तुम्ही जे माहिती मागव मागवली होती मी त्याला उत्तर दिलं होतं. गुढे बोलतो आहे.
हां, ते उत्तर साहेब समाधानकारक नाही. विषय असा आहे, नाही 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 ते उडवाउडवीचं उत्तर आहे.
कसं काय समाधानकारक नाही आहे?
असं नाही ना, आपल्या ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या.
उडवाउडीचा प्रश्न काय सांगा ना. तुम्ही माझं ऐका पहिले.
तुमचं काय ऐकावं मी?
का
का म्हणजे
का म्हणजे
म्हणजे तुम तुमचं काय ऐकायचं का माझं ऐकून घ्या म्हणजे?
कशासाठी?
हा का पण तुमचं मी काय ऐकावं मला सांगा, या प्रश्नाचं उत्तर द्या मला.
पहिल्यांदा माझं ऐका. मी तुम्हाला तुम्ही पहिल्यांदा तुम्ही
तुमचं मी काय ऐकावं?
तुम्ही पहि तुम्ही पहिले उत्तर तुम्ही पहिले प्रश्न केला ना.
तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाहीये, तुम्ही माझं ऐकून घ्या म्हणजे काय?
तुम्ही प तुम्ही पहिले तुम्ही मला पहिले प्रश्नाचं उत्तर दिलं ना.
हा मला मी मागितलेली, मला मी तक्रार केली त्याचं उत्तर द्या तुम्ही, बाकी मला सांगू नका. चला ठेवा फोन, चला.
नाही भेटणार तुला उत्तर, नाही भेटणार.
हां, नाही भेटणार तर मग पुढे मला ते तुम्ही लिहून द्या, मग तर मी पुढे काय करायचं ते करेल.
मी देणार नाही उत्तर तुला आणि काहीच करणार नाही.
अहो दा नाही देणार मला तुमच्याकडनं लेखी पाहिजे. दोन देणार नाही ते पाहिजे ना, नाही पाहिजे नाही देणार तेही लेखी पाहिजे.
भेटणार नाही ना तुला. नाही भेटणार, भेटणारच नाही आहे, नाही भेटणारच नाही, तसंही भेटणार नाही.
हा नाही भेटणार तर मग बघू ना. हा
तुम्हाला तुम्ही जे मला प्रश्न केला त्याचा मी उत्तर तुम्हाला लेखी दिलेलं आहे, बरोबर?
ते मला उत्तर समाधानकारक नाही आहे.
एक हां, ते तुम्हाला समाधानकारक नसेल ना, ऐका, तुम्हाला तुम्हाला समाधान
तुमच्याकडे तालुका कृषी तुम्हाला आंबे माहीत नाही का कोणाचे किती आहेत? आंबे नसताना तुम्ही पैसे देता लोकांना, म्हणजे
हां का? हां ठीक आहे ना.
आंबे आहेत का? चौकशी केली का तुमचे कृषी?
आंबे नसताना पैसे दिलेत काय?
हा
कोण आहे असं ज्यांनी आंबे नसताना पैसे दिले?
चौकशी करा ना तुम्ही, माझ्याकडे माहिती आहे, माझ्याकडे पुरावे आहेत तेव्हा बोलतोय मी, तसं बोलत नाही मी.
किती लोक आहेत असे? हां मग द्या ना मला ते पुरावे, पुरावे द्या ना, सादर करा.
मी कशाला पुरावा तुम्हाला फिरवतो ना, फिरवतो ना तुम्हाला. चला माझ्यासोबत, कधी येता तुम्ही?
मला कधी फिरवणार?
हा कधी येताय तुम्ही आंबे बघायला? शेतकऱ्यांची यादी घ्या आणि ते आंबे बघा आणि किती पैसे.
मी कशाला येऊ?
हा
मी कशाला येऊ?
मग मी मी कशाला तुम्हाला सांगू का कोणाला, कोणत्या शेतकऱ्यांच्या?
नका सांगू ना, काय देणं घेणं आहे?
काय काय सांगू नका?
सांगू नका.
तुम्ही काय साहेब आहेत का माझे सांगू नका म्हणजे?
हं? सांगायची गरज काय तुला?
तुम्ही काय साहेब साहेब आहेत का? तू अरे तुरे बोलू नको, सांगतो तुला मी.
ए कुत्र्या, गप्प बस.
हा,
महादारचो तिथं येऊन ठोकीन महादारचो तुला.
कोणाला? मला?
Lok Dakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.